Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी चिंचवड शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज बुधवार दिनांक 21/8/2024 रोजी संध्याकाळी 4 वाजता बदलापूर येथील 3.5 वर्षाच्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पिंपरी या ठिकाणी निष्क्रिय सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. तसेच आरोपीला फास्टट्रॅकवर केस घेऊन फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच या राज्यामध्ये महिला आणि मुलीची सुरक्षा रामभरोसे आहे. या घटनेमुळे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणीही करण्यात आली. लाडक्या बहिणीला 1500 रुपये देण्यापेक्षा त्यांना पहिली सुरक्षा द्यावी असंही यावेळी सांगण्यात आलं. याप्रसंगी उपस्थित मावळ संघटक संजोग वाघेरे पाटील, शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले, चेतन पवार, युवासेना उपजिल्हा प्रमुख रोमी संधू, योगेश बाबर, विधानसभा प्रमुख तुषार नवले, अनंत कोराळे, उपशहर अमोल निकम, पांडुरंग पाटील, अनिल सोमवंशी, राजाराम कुदळे, गुलाब गरुड, युवराज कोकाटे, विभाग प्रमुख सतीश मरळ, विकास भिसे, प्रदीप महाजन, गोरख नवघणे, गोरख पाटील, गोविंद शिंदे, उपविभाग प्रमुख श्रीकांत चौधरी, गंगाधर काळे, श्यामभाऊ पवार, सागर शिंदे, बाळासाहेब जम, राजू मिसाळ, घनश्याम कुदळे, सचिन चिंचवडे, सुनील ठोकळ, भारत इंगळे, राम उतेकर, नाथाभाऊ खांडेभराड, राजू निकम इत्यादी कार्यकर्ते यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.